या वारी सोहळ्यात तुकोबांच्या माऊलींच्या नैवेद्यासाठी अनेक माऊल्या रात्रंदिवस राबत असतात. मध्यरात्रीपासून त्यांचं काम सुरू होतं. प्रत्येकाच्या पोटात चार घास जावेत यासाठी त्यांची धडपड सुरू असते. त्यांच्याशीही shivlila patil यांनी खास संवाद साधलाय.
रामकृष्ण हरी. जसं उदरनिर्वाह करायचं म्हटलं की आपल्या मानव जातीला अन्न लागतं, तसं संतांचा प्रसाद त्याने उद्धार करण्यासाठी, समाजाचा उद्धार करण्यासाठी naivedya सुद्धा बनवला जातो आणि तो naivedya ग्रहण करून ही सगळी मंडळी उद्धारित होतात आणि mauli पुढे मार्गाने चालायला लागतात. आता हा naivedya करण्याचा मान पिढ्यानपिढ्या ज्यांच्याकडे आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. रामकृष्ण हरी आई, आपलं नाव?
रामकृष्ण रे. निलिमा नारायण निबंधे.
मला सांगा, तुम्हाला किती वाजता उठून हा सगळा naivedya करायला लागतो आणि ही सगळी सेवा करावी लागते?
आम्हाला रोज नवीन पहाटे 1:30 वाजल्यापासून आम्हाला उठावं लागते. मग उठल्यानंतर तिथं आंघोळ वगैरे करून तिथं naivedya आपलं सुरुवात करायची. म्हणजे
सगळा सवळ्यातला naivedya असतो, कोणाला स्पर्श न करता.
नाही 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 कोणाला.
मला साधा प्रश्न आहे, आता साध्या संसारामध्ये बायकोने जर एखादा पदार्थ बनवलेला असेल घरातल्या बाईने, आणि जर कोणी नाकडोळं मोडले आणि तिला जर डबल स्वयंपाक करायला लावला रात्री बेरात्री, तर ती मात्र मनातल्या मनात का होईना दोन चार अपशब्द बोलेलच, ती म्हणेलच. पण इतक्या रात्री उठून तुम्ही माऊलींसाठी स्वयंपाक करताय, naivedya करताय, तर हे पिढ्यानपिढ्या चालत आहे. तुम्हाला काय वाटतं, ही सेवा तुमच्याकडे आली आहे, तुमच्याविषयी त्याविषयी मत काय, तुमचा आनंद व्यक्त होतो?
हा, आनंद येतो ते मला. आनंद म्हणजे आमच्या सासूबाईपासून आम्हाला आम्ही ही सुरुवात झाली ना, त्यामुळे मला अभिमान वाटतं. आमच्या सासूमुळे मला हे सगळं घडलं आपल्या.
आता ज्यांच्यामुळे यांच्याकडे आलं ते म्हणजे त्यांचे मिस्टर, अगदी सामर्थ्याने काकांमुळे यांच्याकडे आलं आणि काका सामर्थ्याने ही सेवा करतायत. काकांनी मला बोलता बोलता सांगितलं की अगदी ज्यावेळेस कठीण परिस्थिती चालू होती, काही कारणास्तव परिस्थिती म्हणजे आरोग्याची वाईट झाली आणि mauli म्हणले की नाही बाबा, अजून तुला ती सेवा करायची आहे, ते पुढे चालवायचं आहे, आणि काका ती सेवा करतायत. मृत्यूलाही पाठीशी टाकून काका आज इथपर्यंत या माऊलींची सेवा करतायत, ते माऊलींचं ताट तिथपर्यंत घेऊन जात आहेत. काका, तुम्ही सेवा किती वर्ष झालं करताय, किती वर्ष झालं ही सेवा तुमच्याकडून चालू आहे?
30 वर्ष होत आली जवळजवळ. हां, 30 वर्ष माऊलींनी सेवा चांगली करून घेतली आणि त्यांना जे आवडेल तेच आम्ही करतो.
30 वर्ष झालं सेवा.
माऊलींना आधी विचारायचं काय करायचं काय नाही, मग ते त्यांना आवडतो पदार्थ सात्विक मना अगदी शुद्ध मनाने करायचं. तो प्रसाद माऊलींना अर्पण करून यायचा, दाखवायचं नाही. खाऊ घाला, अगदी प्रेमाने खाऊ घालायचं आणि वेळ तत्पर आडवं कोण जातं त्यांच्याशी भांडायचं. हां, आम्ही जेवायला घालायला mauli आलो आहे, आम्हाला काय पगार वगैरे काय नाही, बिन पैशाचं आम्ही आहोत, पण सेवा आमची निष्काम सेवा पिढ्यान पिढ्या चौथी पिढी चालू आहे आता. ह्यात आमचे चिरंजीव करतात आणि ह्या सेवेत आम्हाला भयंकर देवा माऊलींनी सगळ्या इच्छा माझ्या आत्तापर्यंत पूर्ण केलीत. जे सांगेल ते म्हणजे समाज प्रबोध कार्य करतो मी, लोकांचे संकटे बिंकटं दूर करणे माऊलींच्या कृपेनेच बुक्का लावून त्यांची सगळ्यात नजर लागली काय म्हणतात, नजर काढतो त्यांची, ताप आला ताप
म्हणजे अगदी सामर्थ्यानं काका म्हणतात आजपर्यंतची सगळी संकट दूर करायची ताकद माऊलींनी दिली. आमचे तात्या सुद्धा बिना चपलीचे गेले 45 वर्ष वारी करतायत. तात्यांचं वय बघू शकता तुम्ही आणि ती वारी त्यांच्याकडनं अखंडितपणे चालू आहे. आमचे तात्या चप्पल न घालता त्यांची ही वारी चालू आहे. तात्या गेली 45 वर्ष तुम्ही ही वारी करताय, पायात पायतन न घालता. मला सांगा, ही वारी करायचं कारण काय असं न पायतन घालता?
काय असतंय, माऊलीनं जवळ आपण गेल्यानंतर माऊलीची जी ताकद आहे ना, ती आपल्याकडं आली जाती आणि तीच आपल्याला त्यातनं बाजूला काढते. एवढी माऊलीची ताकद आहे. हा, मग त्यामुळं पहिल्या वेळेला गेल्यानंतर माऊलीजवळ अपेक्षाच केली आपण की मला तुझ्याजवळ चित्त माझं राहिलं पाहिजे, पायतानाजवळ राहिले नाही पाहिजे. म्हणून तीचपासून माझं चित्त माऊली पैसे राहिले आणि माऊली माझ्याजवळच आहे.
तात्यांची एवढी वर्षांची वारी तीही पायात चप्पल न घालता. नाहीतर तात्या म्हणजे माणसं म्हणतात दे म्हणजे शरीर देवापाशी आणि चित पायतानापाशी असं नको व्हायला, म्हणून तात्यांनी तो अनुग्रहच केला आणि अखंडितपणे वारी करतायत. ही सगळी मंडळी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं माऊलींची सेवा करतायत. आईंचं कौतुक आहे, काकांचं कौतुक आहे आणि खरंच मला यांच्या सेवेमध्ये येता आलं हे माझं भाग्य आहे. दादा सुद्धा काकांची पिढी पुढं चालवतायत आणि वडिलांची मिरासी म्हणत ही सेवा अखंडितपणे चालू ठेवतात. या सगळ्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत, माऊलींचरणी साष्टांग दंडवत ठेवते आणि ही अखंडितपणे वारी अशीच चालू ठेवते.